शिवरायांची वाघनखं खरी की खोटी? महायुती सरकारनं लंडनहून आणलेल्या वाघनखांहून वाघनखांवरून सध्या राजकारण रंग रंगलेलं आहे. मात्र ती वाघनखं नेमकी होती कुठे? शिवरायांनी ती वाघनखं खरंच वापरली होती का आणि ती लंडनपर्यंत कशी पोहोचली? या सगळ्या प्रश्नांचा शोध घेण्याचा प्रयत्न NDTV मराठीनं केला आहे. साताऱ्यात प्रदर्शनासाठी मांडण्यात आलेल्या वाघनखांचा इतिहास उलगडला या स्पेशल रिपोर्टमधून.
लंडनहून साताऱ्यात आणलेल्या या वाघनखांसाठी लंडनमधल्या संग्रहालयात नीट व्यवस्था आहे. वाघनखे एका लाल कातडी पेटीत आहेत. त्यावर इंग्रजीत लिहिलंय, The Waghnakh of Shivaji with which he killed the Mughal general. The relic was given to Mister James Grant Duff of Eden when he was resident at Satara by the Prime Minister of Peshwa of the Marathas.
या वाक्यामध्ये दोन गफलती आहेत. अफजल खान हा विजापूरचा सरदार होता, त्या अर्थाने तो काही मोघल नव्हता, परंतु मुस्लिम सरदारांना मोघल म्हणण्याची ब्रिटिश अधिकाऱ्यांची जी पद्धती होती त्यातनं बहुधा अफजल खानाचा सुद्धा त्यांनी मोघल असा उल्लेख केलेला असावा. दुसरी मोठी गफलत आहे ते म्हणजे by the prime minister of Peshwas, म्हणजे पेशव्यांच्या संदर्भात जे काही वाक्य तिथे आलेलं आहे तेही बरोबर नाही, कारण सातारच्या महाराजांनी अठराशे अठरा सालीच पेशव्यांना पदच्युत केलेलं होतं, त्यामुळे ते स्वतः असण्याचा किंवा पेशव्यांचा कोणी प्राईम मिनिस्टर असण्याचं काही कारणच नव्हतं.
जेम्स ग्रँट डफ वयाच्या सोळाव्या वर्षी म्हणजे अठराशे पाच ते अठराशे सहा मध्ये लष्करी सेवेसाठी मुंबईत आला. अठराशे सात मध्ये डफची नेमणूक बॉम्बे नेटिव्ह इन्फंट्रीत करण्यात आली. त्याच काळात सतराशे एक्क्याण्णव मध्ये पुण्यात रेसिडेंट म्हणून आलेल्या माउंट स्टुअर्ट एल्फिन्स्टननं जेम्स ग्रँटला कंपनीच्या प्रशासकीय सेवेत येण्याचं आमंत्रण दिलं. हळूहळू ग्रँटचा समावेश एल्फिन्स्टनच्या आतल्या गोटात झाला. सातारकर छत्रपती अठराशे अठरामध्ये इंग्रजांच्या मदतीनं तख्तावर आले होते. त्याच वर्षी कॅप्टनपद मिळालेल्या जेम्सची अकरा एप्रिल रोजी सातारचा रेसिडेंट म्हणून नियुक्ती झाली. त्याने मराठी कागदपत्रे अभ्यासून मराठ्यांचा इतिहास प्रकाशित केला. सातारकर छत्रपतींच्या वतीनं इतर जहागीरदारांसोबत करार केले. अठराशे बावीस मध्ये त्यानं सातारा सोडलं तेव्हा किंवा अठराशे अठरा मध्ये साताऱ्यात तो नियुक्त होऊन आला तेव्हाच त्याला ही वाघनख भेट मिळाल्याची शक्यता आहे. पण तसे काही निश्चित पुरावे नाहीये.
प्रतापसिंह छत्रपतींनी त्यांना काही वस्तू भेट दिल्या. त्या भेटवस्तूमध्ये शिवाजी महाराजांचं वाघनख होतं असं त्या सातारामधल्या लोकांची श्रद्धा आणि गेली शे सव्वाशे वर्ष हीच भावना आपल्या भारतीयांच्या मनात आहे.
ही वाघनखं छत्रपतींतर्फे सातारा दरबारातल्या एखाद्या मंत्र्यानं अथवा एखाद्या प्रधानानं दिली असावीत, पण याबद्दलही काही पुरावे नाहीये.
अफजल खानाच्या वधानंतर दुसऱ्याच दिवशी महाराज विजापूरकरांनी जो काही प्रांत जिंकला होता ते परत घेण्यासाठी लगेच निघून गेले पुढच्या मोहिमेच्या तयारीसाठी. त्यामुळे स्वतः महाराजांनी ही अस्त्र जी त्यांनी वापरली होती ती कोणाकडे तरी दिली असतील आणि जपून ठेवा वगैरे असं म्हटलं असेल, असं तर काही असण्याची शक्यता फार कमी आहे, कारण तशी तेव्हा परंपराच नव्हती. किंवा महाराजांच्या जवळच्या मंडळींनी सुद्धा असं काही केलं असावं याचीही शक्यता फार कमी आहे. एक प्रश्न जरूर उरतो की काही साधनामध्ये महाराजांनी वापरलेल्या शस्त्रांचा उल्लेख का नाही?
एक शक्यता अशी की महाराजांनी अफजल खानाच्या मगरमिठीतून सुटण्यासाठी फक्त एक धक्का तंत्र म्हणून वाघनखं अफजल खानाच्या पोटावर चालवले असावे आणि त्यानंतर मिठी सैल झाल्यावर मात्र हल्ल्यासाठी बिचवा किंवा आखूड तलवार वगैरेचा वापर केला असावा. त्यामुळे काही साधनांमध्ये वाघनखांचा उल्लेख गाळलेला असू शकेल. पण मग जेम्स ग्रँट डफकडे आलेली वाघनखं नक्की कुणाची? आपल्याकडे कोणत्याही कागदपत्रात ही जपून ठेवलेली वाघनखं कशी होती, त्यांचा आकार कसा होता, नक्षीकाम होतं की नव्हतं, हे निश्चितपणे ओळखण्याच्या खाणाखुणा वा तत्सम पुरावा नाहीये.
माझं म्हणणं आहे की शिवाजी महाराजांनी दोन शस्त्र चालवली, वापरली.
हम्म.
एक होतं गुप्त शस्त्र वाघनख आणि एक दुसरा बिचवा, की ज्याला छोटं कृपान म्हटलेलं आहे.
हम्म.
साहजिक आहे की ज्या पद्धतीने अफजल खानाने शिवाजी महाराजांना मिठी घातल्यानंतर त्यांची मान आवळण्याचा प्रयत्न केला, अशा वेळेस अफजल खानाच्या मिठीतून आपल्याला सोडवण्यासाठी त्यांना डाव्या हातातल्या वाघनखाचा उपयोग झाला आणि ज्या क्षणाला त्या मिठीतून ते बाहेर आले त्या क्षणाला त्यांनी आपल्या बिचव्याने अफजल खानाचा कोथळा.
ही वाघनखं लंडनमध्ये शिवाजीची म्हणून प्रसिद्ध होती, याचे लंडनमधल्या वर्तमानपत्रांमध्ये उल्लेख मिळाले. जानेवारी अठराशे साठमध्ये ईस्ट इंडिया हाऊसच्या पहिल्या मजल्यावर भरवलेल्या गेलेल्या प्रदर्शनात ही वाघनखं ठेवण्यात आली होती आणि त्यात ती महाराजांची असल्याचं म्हटलं होतं. पाच एप्रिल अठराशे पंच्याहत्तरच्या डंडी कुरिअर या वृत्तपत्रात पान तीन वर उल्लेख आहे, Shivaji's claws of steel is less well known but not less interesting. तर एक ऑगस्ट अठराशे शहाण्णवच्या पियर्सन्स वीकलीमध्ये तर पान सात वर गुप्त शस्त्रांसंबंधीच्या लेखात महाराजांनी अफजल खानाचा वध वाघनखं वापरून केल्याचा उल्लेख आहे. In the midst of the customary embrace, Shivaji struck the Bagh Nakh into Afzal Khan.
जेम्स ग्रँट डफ हा मराठ्यांच्या इतिहासाचा अभ्यासक होता. साताऱ्यात छत्रपतींच्या दरबारात होता. त्यामुळेच त्याला दरबाराकडून ही वाघनखं दिली गेल्याची शक्यता नाकारता येत नाही. या हत्याराचा अफजल वधाशी अजिबातच संबंध नाही असंही नाहीये. त्यांचा आपल्या साधनात उल्लेख आहे आणि ते मुठीत लपवण्याजोगी असल्याने ते स्वसंरक्षणासाठी महाराजांकडून वापरले गेल्याची शक्यताही आहे.